आज सुषमासाठी अशोकचं स्थळ येऊन गेलं. दोघांच्याही घरच्यांची पसंती मिळाली. लग्न ठरण्यासाठी आवश्यक असणारे गुण जुळत होते. दोघेही एकमेकाला अनुरूप होते. त्यामुळे लग्न तर जुळणार होतं. सुषमा फार खुश होती. अशोक आणि सुषमा एकाच कंपनीत काम करत होते. रोजच्या सहवासातून कधी एकमेकांच्या प्रेमात पडले त्यांचं त्यांनाही कळलं नाही. सुषमाचे संस्कारी आणि सालस वागणं अशोकला मोहून गेलं आणि सुषमाला देखील सरळमार्गी कॉर्पोरेट कल्चरमधला अशोक वेगळा वाटला. पण एकुलती एक असणारी सुषमा वडिलांच्या इच्छेविरुद्ध लग्न करण्यास तयार नव्हती. तिच्या वडिलांचा स्वजातीय मुलगा लग्नासाठी हवा हा हट्ट होता. अशोकमुळे ते पूर्ण होणार होतं. खरं तर लग्न करण्यासाठी कुठून तरी नातेसंबंध जुळून यायला हवा होता. म्हणून अशोकने आकाश पातळ एक करून एक फार दूरचं एक नातेसंबंध शोधून काढला. आता तर लग्नाला काही अडथळा येणार नव्हता. 2 महिन्यानंतरची लग्नाची तारीख देखील निश्चित झाली. अशोकचा सुषमावर खूप जीव होता. तो तिला आनंदी ठेवण्यासाठी नेहमीच प्रयत्न करायचा. सुषमा देखील त्याला तितकाच जीव लावत होती. ती त्याच्याकडे साऱ्या इच्छा स्वप्न सांगत असायची. अशोक देखील ती पूर्ण करायचा. दोघेही कॉर्पोरेट फील्डमध्ये जॉब करणारे असले तरीही आपल्या विचारांना जपणारे, आधुनिक आणि पारंपरिक विचारांचा मेळ घालणारे होते. सुषमा जेव्हा म्हणाली, मी वटपौर्णिमा नाही करणार, मी का म्हणून उपाशी राहायचं, माझं प्रेम आहे तेवढं पुरेसं आहे. अशोक म्हणाला, नको करू, वडाची पूजा करण्यामागे इतर काही शास्त्रीय कारणं असू शकतात. उपवासाचं म्हणशील तर मी करेन. 7 जन्म एकमेकाला आपण मिळू आणि संस्कृती पण जपली जाईल. सुषमाच्या चार भिंती आड असणाऱ्या साऱ्या अटी अशोक हसत हसत मान्य करायचा. आज मात्र लग्नाला 15 दिवस उरले असताना पत्रिका वाटप सुरू झालं. अशोक आणि सुषमा फोनवर बोलत होते आणि सुषमाला अशोक म्हणाला, तुम्हा मुलींची एक गोष्ट छान आहे, तुम्हाला आयुष्यात आडनाव बदलण्याची संधी मिळते. आता आपलं लग्न झाल्यानंतर अशोकचं बोलणं मध्येच तोडत सुषमा म्हणाली, अशोक, माझी काही मतं आहेत. मला शिक्षण देणाऱ्या, माझ्यावर मायेची सावली धरणाऱ्या आई वडिलांची मी आधी मुलगी आहे आणि नंतर तुझी बायको. त्यामुळे माझं माझ्या मनाशी एक वचन आहे की मी लग्नानंतर माझं नाव बदलणार नाही. मी माझ्या वडिलांचंच नाव आणि आडनाव लावणार आणि हा माझा निर्णय फायनल आहे. अशोक म्हणाला, सुषमा, सगळ्या बाजूने विचार केला आहेस का? कागदोपत्री सरकारी कार्यालय किंवा बँक, इतर ठिकाणी मुलांच्या शाळा वगैरे तिथं कसं करणार? मी तुझं आईवडिलांवर असणारं प्रेम समजू शकतो. पण अशोकला काहीही बोलू नये तर सुषमा म्हणाली, अशोक, या विषयावर मला चर्चा नको आहे, कारण हे माझं आयुष्य आहे, माझं नाव माझं आहे आणि हा माझा निर्णय आहे, अगदी पक्का. तुला मान्य नसेल तर तू निर्णय घेऊ शकतो. ही अट मान्य नसेल तर आपलं लग्न नाही होणार. अशोक सुषमाच्या बोलण्याने फार दुखावला. जिला तो मनापासून जीव लावत होता, जिच्या मनाला एखाद्या नाजूक फुलाप्रमाणे जपत होता, पण ती मात्र अशोकच्या मनाला काय वाटेल याचा जराही विचार करत नव्हती. आपले टोकदार विचार अशोकच्या काळजावर चालवत होती.
ती किती सहज म्हणाली, मान्य नसेल तर निर्णय बदलावा. जगासाठी स्पष्टवक्ती असणारी सुषमा स्वतःच्या शाब्दिक बाणाने घरच्यांनाही घायाळ करते. जो न्याय साऱ्या जगाला तोच नवऱ्याला देखील तिने लावला होता आणि तो तिला फुलासारखा जपणारा होता. एवढं होऊनही तो गप्प बसला. दुसऱ्या दिवशी अशोकने सारी माहिती घेतली. दोघेही एकाच कंपनीत नोकरीला असल्याने त्यांना एकाच नावाने जॉब करणं अशक्य होतं. त्यामुळे इथे तर नाव न बदलण्याचा निर्णय योग्य ठरणार होता. फक्त त्याच्या रेशन कार्डवर किंवा काही अपवादात्मक अशा ठिकाणी नाव बदलणं सुषमाला गरजेचं होतं. खरं तर नाव न बदलणं अशोकला पटलं होतं, कारण त्याचा मित्र सुजितच्या लग्नानंतर नाव बदलण्यासाठी किती धावाधाव करावी लागली हे त्याने बघितलं होतं. अडचण दोन गोष्टींची होती की एकतर सुषमा नवऱ्याचं नाव न लावता वडिलांचं नाव लावणार, ते अशोकचे वडील मान्य करतील का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुषमाने ही गोष्ट अशोकला समजावून न सांगता म्हणते, तुला मान्य असेल तर ठीक, नाही तर तू विचार कर. ही गोष्ट अशोकला खटकली होती. हेच ती छानपैकी सांगू शकली असती तर अशोक तिच्या पाठीशी उभा नक्कीच राहिला असता. पण किमान अपवादात्मक परिस्थितीत तरी सुषमाने तिची अट शिथिल करायला हवी होती. शेवटी स्वतःच्या मनाकडे आणि स्वतःच्या स्वाभिमानाकडे दुर्लक्ष करून तो त्याच्या वडिलांना हे समजावून सांगण्यासाठी गेला. सुषमाचे अट ऐकून वडील म्हणाले, अशोक, अरे तुम्ही शिकलेली मुलं, ही इतकी छोटी गोष्ट याला अट असा शब्द का वापरता? अरे नाव वडिलांचं लागेल काय किंवा नवऱ्याचं लागेल काय, यात काय फरक पडतो? माणूस तर बदलत नाही ना. सरकारी कागदात कुठे अडचण येत असतील तर तेवढं बघ, बाकी बाकी हा काही इतका मोठा इश्यू नाही आणि एवढ्यावर लगेच लग्नाचा पुन्हा विचार करायला जाणं हे काही मला पटत नाही. ती समजूतदार नसेल तर तू समजूतदार बनलं पाहिजे, तर संसार टिकेल ना. काळ बदलला. पूर्वी माहेरी एक आणि सासरी एक नाव ठेवलं जायचं. बायका किती गोंधळून जायच्या. 18-20 वर्षांची ओळख बदलून पुन्हा नवा जन्म झाल्यासारखं त्यांना वाटायचं. आता किमान ते चित्र तरी पाहायला मिळत नाही. तू तिला सांग, तुला वडिलांचं नाव लावायचं तर बिनधास्त लाव, पण दोघे खुश राहा. अशा गोष्टींचा मोठा इश्यू करू नका. वडिलांचे इतके छान विचार ऐकून अशोक भारावून गेला. सुषमाला त्याने लगेच फोन केला आणि वडिलांशी झालेलं बोलणं सुषमाला सांगितलं. त्याला वाटलं होतं की सुषमा खुश होऊन जाईल, पण झालं उलटंच. ती म्हणाली, अशोक, मला तुझं वागणं बिलकुल आवडलं नाही. माझ्या वडिलांच्या नावासोबत मी इतकी वर्ष जगले, ते माझं नाव मला ठेवायचं असेल तर तुझ्या वडिलांची परवानगी घ्यायची काय गरज आहे? आणि मी माझ्या नावात माझ्या वडिलांचं नाव कधीच काढणार नाही. अशोक, आता मला खरंच विचार करावा लागेल. स्वतःचा स्वाभिमान गुंडावून ठेवलेला अशोक आता मात्र हतबल झाला. तो दुखावला गेला आणि सुषमासोबतच्या लग्नाचा निर्णय त्याने नियतीवर सोडून दिला. सुषमाला विचार करायला जो वेळ हवा होता तो देऊन त्याने फोन बंद केला. 2 दिवस अशोक आणि सुषमा एकमेकांशी बोलले नाहीत. 15 दिवसांवर लग्न येऊन ठेपलं होतं. सुषमा सुट्ट्या टाकून गावी गेली होती. तिने पुन्हा एकदा विचार करायचं ठरवलं होतं. पण एकीकडे जीव लावणारा अशोक तर दुसरीकडे जन्म देणारे आई-वडील आणि त्यांच्याप्रती तिला वाटणारा आदर, अशा कात्रीत ती अडकली होती. गावाला गेल्यावर तिने मनातले विचार कोणाला सांगितले नव्हते. आज मात्र तिचा मुंबईला असणारा चुलत भाऊ तिच्या वडिलांजवळ त्याच्या बायकोची तक्रार घेऊन आला आणि फार हतबल होऊन घायकुतीला आला होता.
सुषमा चुलत भाऊ काय गाऱ्हाणं सांगतोय हे ऐकू लागली आणि तिला जणू अशोक बोलतोय की काय असा भास होऊ लागला. तिचा चुलत भाऊ सांगत होता, तो नेहमी बायकोचं ऐकायचा, तिला कधीही दुखावलं नाही. ती नेहमी एखादी गोष्ट प्रेमाने न सांगता मी करणारच अशा आविर्भावात सांगायची. तिच्या गोष्टी योग्य असल्याने त्याने तिला कधी विरोध केला नाही, पण स्वतःचा स्वाभिमान तो गमावून बसला होता. आता तिने लग्नानंतर नाव न बदलण्याचा हट्ट धरला होता. कुणाला कळणार नाही म्हणून त्याने तिला विरोध केला नाही. आज त्याला मुंबईत सिडकोमध्ये फ्लॅट मिळणार होता आणि त्यासाठी कराव्या लागणाऱ्या होम लोनच्या प्रोसेसमध्ये तिचं नाव वेगळं असल्यामुळे सहकर्जदार म्हणून बायकोचं नाव घेता येत नसल्याचं त्याने सांगितलं. कर्ज नामंजूर झालं आणि सिडकोत मिळणारा फ्लॅट त्याला गमवावा लागला. मात्र हतबल होऊन तो बोलत होता. त्याचं बोलणं ऐकून सुषमा विचारात पडली की खरंच आपण देखील अशोकला असा त्रास देतोय का? आपल्यासाठी मांसाहार वर्ज्य करणारा, सिगारेट सोडून देणारा, आपल्यावर जीव लावणारा आपला स्वाभिमानी नवरा आपण धुळीत मिळून टाकलाय का? आपण त्याचा खूप अपमान केलाय का? आता तिला हे देखील पटत होतं की काही गोष्टींमध्ये थोडी ॲडजस्टमेंट करायला लागते. प्रवाहाच्या विरोधात पोहत जाऊन देखील कुठल्या ना कुठल्या काठाला आपल्याला जायचं असतं. अशोकच्या वडिलांच्या विचारांचं तिला खूप कौतुक वाटलं आणि तिने ठरवलं, नावात काय आहे, मनात आदर सन्मान असणं गरजेचं आहे. तिने तात्काळ अशोकला फोन केला, त्याची माफी मागितली. पुन्हा कोणतीही गोष्ट सांगताना ती एकतर्फी न सांगता शांतपणे प्रेमाने समजावून त्याच्याशी सल्लामसलत करणार होती. तिने त्याला सांगितलं, नाव बदलायला मी तयार आहे, नावात काय आहे? पण अशोक म्हणाला, असं नाही, तुझं नाव तसंच ठेव. तुझ्या नावापुढे लागणारं वडिलांचं नाव तसंच राहू दे, जे नेहमी तुला त्यांची आठवण आणि प्रेरणा देत राहील. आणि आपल्याला देखील खूप डॉक्युमेंट नोकरीच्या उद्देशाने बदलावे नाही लागणार, पण ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी तुझं नाव बदलू. आता तर खुश ना? आता दोघेही छान हसत हसत आपल्या नव्या आयुष्याकडे पाहत होते. मंडळी, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडली तर शेअर करा.